शिवनाकवाडी ते मनकापूर रस्त्यावर घडलेल्या गंभीर मारहाण प्रकरणात अटक करण्यात आलेल्या तिघा आरोपींना न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. या प्रकरणात आरोपींच्या वतीने ॲडव्होकेट रियाज बांदार यांनी यशस्वी युक्तिवाद केला. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी वाहनावरून जात असताना मागून येणाऱ्या वाहनावरील एका व्यक्तीने त्याच्या अंगावर पेटती सिगारेट टाकली. त्याबाबत जाब विचारल्याने वाद झाला. या वादातून आरोपीने एका तरुणाला शिवीगाळ करत बेदम मारहाण केली. तसेच डोक्यात दगड घालून गंभीर जखमी केल्याचा आरोप फिर्यादीत करण्यात आला आहे. या घटनेनंतर फिर्यादीच्या तक्रारीवरून कुरुंदवाड पोलीस ठाण्यात 6 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी तपास करत आरोपींची ओळख पटविली. त्यानुसार संदीप शेखर सोनवणे, हर्षवर्धन शशिकांत काटे आणि आलोक सुरेश देवशीर, सर्व राहणार इचलकरंजी, यांना अटक करण्यात आली होती. अटक केलेल्या आरोपींना न्यायालयात हजर केल्यानंतर त्यांच्या वतीने ॲडव्होकेट रियाज बांदार यांनी जामीन अर्ज दाखल केला. सुनावणीनंतर न्यायालयाने आरोपींच्या युक्तिवाद ग्राह्य धरत योग्य अटी व शर्तीवर तिघांना जामीन मंजूर केला आहे.